सध्याच्या संघी सरकारला हटवण्यासाठी vote jihad करा हे वाक्य, हे शब्द वापरले मारिया आलम खान या समाजवादी पार्टीच्या नेत्या असलेल्या व्यक्तीनं, या महिलेनं हे शब्द वापरले आणि देशभरामध्ये एक वेगळी चर्चा तर सुरू झालीच या निवडणुकीच्या काळामध्ये. मात्र भाजपला एक मुद्दा जो आतापर्यंत ते नॅरेटिव्हच्या बाबतीत बघत होते त्याच्या बाबतीतला एक सटीक मुद्दा सापडला आणि त्यावरती थेट आता पंतप्रधान मोदी सुद्धा बोलू लागलेले आहेत की love jihad ऐकला होता, land jihad ऐकला होता, आता vote jihad सुरू करण्याचा प्रयत्न या इंडिया आघाडी करून होतोय आणि त्याला उत्तर द्यायला हवं वगैरे वगैरे बाकीची सगळी भाषणं त्यांनी केलेली आहेत. मात्र यामुळे आता आतापर्यंत दोन हजार सत्तेचाळीसचा अजेंडा, भाजप सरकारने केलेल्या कामांच्या बाबतीतले मुद्दे, विकासात्मक मुद्दे, इंडिया आघाडीकडनं सध्याच्या सरकारने ज्या ज्या गोष्टी केल्या नाहीत, भ्रष्टाचार, यंत्रणांचा गैरवापर हे मुद्दे होते, हे मुद्दे बाजूला पडतायत आणि मुद्दा आता धार्मिक ध्रुवीकरणाच्या दिशेने अधिक वेगानं पुढे जाऊ लागलेला आहे. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला रोजचा कार्यक्रम charcha tar honarach. आणि चर्चा तेव्हा करावीच लागते जेव्हा कधी कधी मुद्दे भरकटतात, भरकटवले जातात, अर्थाचे अनर्थ होतात आणि एका शांत समाजामध्ये, एका सुदृढ संबंध असलेला, सामोपचार असलेल्या समाजामध्ये जेव्हा वाद तयार होण्याची शक्यता तयार होते, चर्चा करावी लागते. आधी पहिल्यांदा काय झालं ते थोडक्यात समजून घेऊया. या ज्या मारिया आलम खान आहेत या काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांच्या नात्यातल्या आहेत, समाजवादी पार्टीमध्ये आहेत आणि त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये एका ठिकाणी उमेदवाराच्या प्रचारादरम्यान त्या असं म्हणाल्या, आशयाने, तुम्ही इथे गुगलवरती जाऊन डिटेल भाषण बघू शकता, पण त्याचा अर्थ असा की सध्याचं सरकार संघी सरकार आहे, काही मुसलमान त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करतायत, त्याच्यासाठी मीटिंग घेत आहेत, त्यांना त्यांना त्यांचा विरोध करायला हवा आणि लोकांनी म्हणजे विशेषतः ज्यांच्यासमोर मुस्लिम समाज होता त्यामुळे आपण vote jihad करून या सरकारला हरवलं पाहिजे, अन्यथा आपली ओळख मिटवली जाईल, आपलं अस्तित्व मिटवलं जाईल. बाकी सविस्तर काय भाषण आहे ते आपण बघू शकता. पंतप्रधान मोदींनी हा मुद्दा घेऊन आजच्याच एका भाषणामध्ये, जाहीर प्रचाराच्या भाषणामध्ये, आतापर्यंत land jihad ऐकला होता, love jihad ऐकला होता, आता हा vote jihad हे करू पाहतायत. जिहाद कुणाच्या विरोधात केला जातो हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे इंडिया आघाडीचा हा धार्मिक अजेंडा समोर आलेला आहे अशी टीका केलेली आहे. या सगळ्या मुद्द्याच्या पुढे जाण्याच्या पूर्वी जिहाद म्हणजे काय हे अगदी थोडक्यात जेवढं माझं आकलन आणि मला रिसोर्सेसमध्ये कळलेलं आहे तेवढं मी सांगू इच्छितो. त्याचं कारण म्हणजे जिहाद हा मूळचा अरेबिक शब्द आहे ज्याचा शब्दशः अर्थ संघर्ष, स्ट्रगल या अर्थाचा आहे. मात्र त्याचे प्रकार आहेत. काही इस्लामिक स्कॉलर्सनी त्याचे दोन चार प्रकार सुद्धा मांडलेले आहेत. एक म्हणजे जे धर्मद्रोही आहेत त्यांच्या विरोधात, धर्माच्या विरोधातले आहेत त्यांच्या विरोधात.
स्वतःच्या विरोधात सुद्धा जिहाद करता येतो, स्वतःच्या किंवा ज्या आपल्यातल्या उणीवा आहेत त्याच्या विरोधात सुद्धा जिहाद करता येतो. आणि अन्य अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या धर्माच्या मध्ये येतात तात्विक, त्याच्याही विरोधात <coughs> जिहाद करता येतो. यामध्ये अनेकांचे अनेक प्रकारचे आकलनं आहेत, एकाला दुसऱ्याचा संदर्भ देता येणार नाही इतक्या प्रकारचे त्याचे अर्थ सांगितले जातात आणि हेच अर्थ खरेत असेही म्हणणारे अनेक लोक आहेत, संस्था आहेत. पण साधारणपणे एकमत आहे की जिहाद हा फक्त धार्मिक आहे अशातला भाग नाही, तो मुसलमानांना जो आदेश करण्यात आलेले आहेत विविध प्रकारे ते इस्लामच्या आपल्याला कुराण हदीस सगळीकडे मिळतात, मोहम्मद पैगंबरांच्या आयुष्यातून मिळतात, ते स्वतःच्या न्यूनत्वाच्याही विरोधात करता येऊ शकतो, उन्नतीसाठी सुद्धा करता येऊ शकतो आणि धर्माचे विरोधक असणाऱ्यांच्या विरोधात सुद्धा करता येतो. याचा अर्थ असा पुढे लावण्यात आला की जे जे मुस्लिम नाही त्यांच्या विरोधात धार्मिक दृष्ट्या जिहाद करणे मुसलमानांचं कर्तव्य आहे आणि अशा प्रकारची कडवट भूमिका घेतलेले दहशतवादी गट, ग्रुप, संघटना जागतिक पातळीवरती पाहायला मिळतात, तोही अर्थ लावला जातो. पण स्कॉलर्स, इस्लामिक स्कॉलर्सचं मात्र म्हणणं आहे की हा एक टोकाचा विचार केला जातो, जिहाद तशा प्रकारे विचार करायला सांगत नाही. अर्थात याच्यामध्ये मतमतांतर आहे. आता आपण या आजच्या घडीवरती, या आत्ताच्या या सगळ्या मुद्द्यावरती येऊया. आता पहिल्यांदा आपण जाऊयात पंतप्रधान मोदी जे सांगतात त्याबद्दल. मोदी असं सांगत होते त्यांच्या भाषणामध्ये की हे आधी लँड, आधी love jihad ऐकला, land jihad ऐकला आणि आता हे vote jihad करतायत. थोडक्यातच की आता ह्या मुसलमानांचा हे काहीतरी वेगळा सुरू झालाय, तर आता तुम्ही बघा काय करायचं, अशा प्रकारे ते सांगू पाहतायत. आता याच्यातून दोन तीन मुद्दे उपस्थित होतात. एक तर love jihad, land jihad किंवा यापूर्वी त्यांनी अनेकदा उल्लेख केलेला अर्बन नक्षल, या कन्सेप्ट कायदेशीर दृष्ट्या भारत सरकार म्हणून मान्य करतं का, तर याचं कुठलंही स्पष्ट उत्तर, जाहीर आणि अधिकृत उत्तर भारत सरकारने दिलेलं नाही. जेव्हा त्यांना हे विचारण्यात आलं, ज्या ज्या पातळीला विचारण्यात आलं त्याच्यामध्ये औपचारिकदृष्ट्या, अधिकृतदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या land jihad भारतात होतो, love jihad भारतात होतो, अर्बन नक्षल भारतात आहेत, याची कुठलीही पुष्टी भाजप सरकारने केलेली नाही. मोदी ज्याचे सर्वोच्च नेते म्हणजे पंतप्रधान आहेत. अशा वेळी जेव्हा ते म्हणतात की land jihad ऐकला होता, love jihad ऐकला होता, तर मग प्रश्न असा उपस्थित होतो की तो भारतामध्ये एवढं जर का काही होत असेल आणि तो इतका मोठा धोका असेल तर त्याबद्दल भारत सरकार आणि भारत सरकारचे प्रमुख म्हणून पंतप्रधानांची, माननीय पंतप्रधान मोदींची काय भूमिका आहे आणि मग त्या बाबतीत काय केलं गेलं आतापर्यंत?
आणि मग ते येतात की vote jihad आता सुरू झालेला आहे आणि मग त्याला याच्यामुळे एनडीए आघाडीचा अजेंडा समोर आलेला आहे. आता इथे पहिल्यांदा भाजपला कोणता बेनिफिट यामध्ये मिळतो जर का राजकीयदृष्ट्या विचार करायचा झाला तर, आतापर्यंत त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये ज्याचा उल्लेखही नाही अशा प्रकारे संपत्ती लोकांकडनं घेणार काँग्रेस, आधी संपत्तीचं परीक्षण करणार, लोकांकडचं निरीक्षण करणार, त्याचे सगळी लिस्ट बनवणार आणि तुमची संपत्ती मुसलमानांमध्ये वाटणार, या प्रकारची विधानं त्यांनी केलेली आहेत, ज्याचा कुठलाही उल्लेख हा काँग्रेसच्या जाहीरनाम्यात, इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यात नाही. आणि हा फॅक्ट चेक अनेक वाहिन्यांनी पण केलेला आहे, अनेकांनी केलेला आहे. त्यामुळे जे नाही आहेत त्याचा दावा पंतप्रधान मोदी करत होते. आता जे सांगतायत त्याच्यामध्ये तथ्य पाहायचं झालं तर एका बाबतीत ते बरोबर सांगतायत की असं विधान केलं गेलं आणि ते विधान केलं गेलेलं आहे. मारिया आलम यांनी, मारिया आलम खान, मारिया आलम खान, मारिया आलम खान यांनी ते विधान केलेलं आहे. त्याचा जो अर्थ मात्र ते सांगू पाहतायत तो मात्र बदललेला, वेगळ्या स्पिरिटमधून, वेगळ्या अनुषंगाने मांडण्याचा प्रयत्न मोदीजी करतायत, तो मात्र तसा आहे का हा मुद्दा आहे. कारण जसं आपण सुरुवातीला सांगितलं तसं जिहाद हा एक शब्द आहे, एक कल्पना आहे. ती कल्पना जशी घ्याल तशी आहे. सांगणारा कोणत्या स्पिरिटमध्ये सांगतो, देणाऱ्याला कोणत्या सांगण्या, ज्याला ऐकवायचं आहे तो कोणत्या स्पिरिटमध्ये ऐकवला जातो, त्यावर त्याच्या गोष्टी अवलंबून आहेत. इथे ही जी व्यक्ती आहे मारिया आलम, या स्वतः सुशिक्षित व्यक्ती आहेत. मोदींनी पण सांगितलं की सुशिक्षित घरातून आलेल्या ह्या व्यक्ती आहेत आणि सलमान खुर्शीद यांच्या कुटुंबातून, वारशातून आलेल्या त्या व्यक्ती आहेत, कुटुंबातल्याच आहेत. त्यांनी तो शब्द वापरलेला आहे आणि त्याची कारणं सुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये संविधानाचं रक्षण, लोकशाहीचं रक्षण, जम गंगा जमनी तहजीबचं रक्षण आणि आपलं आपलं म्हणजे त्याच्यात मुसलमान असं त्यांना अपेक्षित होतं, यांच्या अस्तित्वासाठी हा vote jihad करण्याची गरज आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून वोट द्या आणि दूर करा सरकारला वगैरे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. मोदींनी त्यातलं वाक्य बरोबर निवडलं आणि ते खरंच आहे, फॅक्ट म्हणून खरं आहे, जी आधी फॅक्ट नव्हती. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मुसलमानांना संपत्ती वाटल्याबद्दलचं एकही वाक्य नाही, मात्र ते त्यांनी म्हटलं होतं मोदींनी. इथे फॅक्ट आहे, वाक्य तसं म्हटलेलं आहे, पण इथे त्याचा अर्थ जो ज्या प्रकारे राक्षसीकरण त्याचं करण्यात येतं की काहीतरी जिहाद होणार आहे, काहीतरी गंभीर गोष्ट करण्याचा प्रयत्न होणार आहे, असा अर्थ लादण्याचा जो प्रयत्न होतो किंवा जो असा भरवण्याचा प्रयत्न होतोय मनामध्ये, तो मात्र थोडासा न पटणार आहे. थोडासाच काय, तो पूर्णतः न पटणार आहे, कारण त्याच्यामुळे धार्मिक ध्रुवीकरण होऊन निवडणुकीचा सगळा रंग धार्मिक ध्रुवीकरणाच्या दिशेने जाऊ शकतो. ज्याचे आतापर्यंत ज्या बाबतीत काँग्रेस, म्हणूनच काँग्रेस जे आतापर्यंत मुद्दे नव्हते, म्हणजे जे लिहिलेलंच नाही त्याच्याबद्दल मोदी बोलत होते, त्यामुळे काँग्रेस आक्रमकपणे बोलत होती. इथे मात्र असा शब्द वापरला गेल्यामुळे पुन्हा एकदा थोडीशी सध्या तरी असं वाटतंय बॅकफुटवर आली की काय, कारण इथे असं विधान झालेलं आहे, जिहाद शब्द वापरला गेलेला. आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो मात्र सामा समाजामध्ये वावरत असताना एक नस, म्हणजे ज्याला म्हणतात एक नस पकडतात, तुम्हाला कळतं की इकडचं वातावरण काय आहे, त्या बाबतीत त्या प्रॅक्टिकॅलिटीज आहेत आणि ती चूक म्हणा, आता याच्याबद्दल मतभेद असू शकतात, पण जे काँग्रेसच्या अजेंड्यामध्ये नव्हतं. संपत्तीच्या बाबतीत वारसा हक्का, त्याच्यावरती कर मांडणे, कर लावणे, काही भाग वारसा संपत्ती सरकारने घेणे, सॅम पित्रोडांचं विधान मग समोर आलं होतं. अशी कोणती विधानं अशा नाजूक काळामध्ये केली जात असताना त्याचे तोटे कसे होऊ शकतात त्याचे उदाहरण मात्र नक्की आहे. तुमच्यासमोर एक असा पक्ष आहे की जो कम्युनिकेशनच्या बाबतीत अतिशय सांभाळून आणि अतिशय सावधपणे आणि अतिशय हुशारीने काम करतो, म्हणजे भाजप आणि त्याचे नेते पंतप्रधान मोदी. अशावेळी तुम्ही काय सांगताय, तुम्ही काय चित्र तयार करताय, ज्याला इंग्लिशमध्ये एक शब्द नॅरेटिव्ह, कथ्य अशा शब्द त्याचा मराठी अर्थ आहे, हे फार महत्त्वाचं ठरतं. आणि जेव्हा तुम्ही असे काही शब्द की ज्याच्याबद्दल अजूनही मोठ्या प्रमाणात गैरसमज आहे, जिहाद म्हणजे काय, त्याचे अरेबिक मूळ काय आहे, कुराणातली मुळं काय आहेत, अर्थ किती आहेत, कोणते अर्थ सांगितले जातात याची कल्पना नसलेले आणि मोठ्या प्रमाणात love jihad, land jihad, food jihad, आणखी कुठले कुठले जिहाद असे प्रकार बिंबवले जात असताना जेव्हा आपण असा शब्द वापरता आणि तो दोन शब्द एकत्र करण्यात आले, vote jihad. आता vote jihad हे मूळ इस्लाममध्ये कुठेही सांगितलेले नाही, vote jihad किंवा मताच्या अनुषंगाने जिहाद असं असताना तुम्ही जेव्हा एक अशी टर्मिनॉलॉजी तयार करता त्यावेळी त्याचे संबंध ह्या असल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी लावल्या जाऊ शकतात. म्हणजेच जेव्हा उद्या कोणी म्हटलं की love jihad आणि जेव्हा त्याला प्रत्युत्तर केलं जातं की कुठे हा love jihad, कुठला हा शब्द आहे, कोणी शब्द तयार केला आणि हा शब्द मुसलमानांच्या कुठल्याही साहित्य संवादामध्ये येतो का, ते जर का सिद्ध करता येत नसेल, आता मात्र दाखवता येईल की बघा vote jihad हा शब्द वापरला गेलाय. या सगळ्या घटनेचं मोठा भाग हा असणार आहे की या एका शब्दामुळे, वोट जिहादमुळे हे जे बाकीचे शब्द बनवण्यात आले होते, land jihad, love jihad, food jihad, property jihad, आणखी कुठले, एका एका वृत्तवाहिनीने तर इथपर्यंत म्हणून टाकलं की सिव्हिल सर्व्हिस जिहाद. आता जिहादची जी एक कन्सेप्ट मांडण्याचा प्रयत्न होतो एका विशिष्ट धार्मिक ध्रुवीकरणाच्या अजेंड्यातून, ती ही अशी आहे की जिहादच्या माध्यमातून मुसलमानांना स्वतःचं वर्चस्व तयार करायचं आहे आणि जे मुस्लिमेतर आहेत भारतामध्ये हिंदू यांना वर्चस्वाखाली ठेवायचं आहे, दाबायचं आहे, कमजोर करायचं आहे. आणि म्हणूनच ते जे हे जे काही शब्द बनवण्यात आले, love jihad हिंदूंच्या स्त्रिया किंवा मुली यांना आपल्या बाजूने वळवून घ्या, land jihad जमिनी बळकवा, U P S C civil services jihad सर्वाधिक जास्तीत संख्येनं त्याच्यामध्ये मुसलमानांचा प्रवेश झाला पाहिजे. हे जे सगळे शब्द आहेत ह्याचा अर्थ त्याच्यात असा काढला जातो, मुसलमानांच्या बाजूने आणि इतरांच्या विरोधात करण्याची कृती म्हणजे जिहाद. याला आतापर्यंत प्रत्युत्तर दिलं जात होतं की असे शब्दच नाही, ते खोटे बनवलेले शब्द आहेत. आता मात्र आयतं कोलीत मिळालेलं आहे, कारण vote jihad हा शब्द वापरला गेला.
आणि निवडणुकीच्या काळातच काय, कोणत्याही काळामध्ये जेव्हा ध्रुवीकरणाचा अजेंडा वातावरणात भरून राहिलेला असतो तेव्हा असे शब्द वापरावेत का? अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनामध्ये काही अर्थ असू शकतो, पण जेव्हा असे शब्द विचित्र पद्धतीने वापरले जातात त्यावेळी त्याचा काय त्याचं काय आज साधी गोष्ट आहे, आज संविधान बदलाचा काही भाजपच्या नेत्यांनी उल्लेख केले, पण आज त्याच्यावरनं भाजप अगदी ॲग्रेसिव्हली तो शब्द त्यांनी ते नाकारतात. मोदी स्वतः म्हणतात की उलट आम्ही तर संविधानाच्या रक्षणार्थ उभे आहोत. म्हणजेच जे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न त्यांच्या विरोधी पक्षांकडून करण्यात आला की भाजप संविधान बदलतंय, त्याला प्रत्युत्तर प्रत्युत्तर दिलं भाजपनं, त्या गोष्टी त्यांनी नाकारल्या, मोठ्या होऊ दिल्या नाहीत संविधान बदलण्याच्या. आज विरोधी आघाडीकडून, मग त्याच्या समाजवादी असो, इंडिया आघाडी एकूणच सगळी, अशा काही घटना घडतात, कर लावणार संपत्तीवर किंवा अशा प्रकारच्या कर लावण्याबद्दल चर्चा झाली पाहिजे असं जेव्हा सॅम पित्रोडांचं विधान येतं, किंवा आता या या मारिया आलम जेव्हा विधान करतात की vote jihad केला पाहिजे, तो त्यांच्या स्वतःच्या मनातला अर्थ वेगळा आणि लोकांमध्ये पसरणारा अर्थ वेगळा, विशेषतः भारतातल्या आताच्या सेन्सिटिव्ह काळामध्ये. आणि त्याचा मात्र आता थेट ते जे कथन तयार करण्याच्या बाबतीत, नॅरेटिव्ह तयार करण्याच्या बाबतीत भाजपला अगदी सहज मुद्दा मिळालेला आहे. आणि इथे मात्र ह्या वोट जिहादामुळे जो मुद्दा आतापर्यंत धार्मिक ध्रुवीकरण या अनुषंगाने काँग्रेस आणि इंडिया आघाडी भाजपकडे बोट दाखवत होती, या एका शब्दामुळे आता भाजपकडे ते शस्त्र आलेलं आहे बोट दाखवायचं की vote jihad हा शब्द तुम्ही वापरलेला आहे. काँग्रेस आता याला कशा प्रकारे उत्तर देणार, विरोधक या बाबतीत काय करणार, कारण एकेका शब्दावरनं निवडणूक फिरू शकते हे मी यापूर्वीच्या पण माझ्या एका एपिसोडमध्ये सांगितलेले, charcha tar honarach ते. नीच शब्द वगैरे वापरण्यात आला होता, मौत का सौदागर शब्द वापरण्यात आला होता. यावेळचा शब्द हा तोच असेल का, vote jihad? वोट जिहादवरनं म्हणजे थोडक्यात या सरकारला का हरवा हरवायचंय, कारण vote jihad. Vote jihad कोण करणार, मुसलमान करणार. का करायचंय, कारण हिंदूंचं सरकार घालवायचंय. हे सगळं नॅरेटिव्ह आता तयार होऊन पूर्ण चर्चा जी आतापर्यंत विकासात्मक मुद्द्यांबद्दल कथित भ्रष्टाचार गैरव्यवहारांच्या बाबतीत व्हायला हवी होती, परफॉर्मन्सबद्दल व्हायला हवी होती, ती धार्मिक ध्रुवीकरणाच्या दिशेने जात आहेत. आणि याचं थेट कोलीत किंवा याचा थेट मुद्दा हा विरोधकच स्वतःच्या हाताने सत्ताधाऱ्यांकडे देत आहेत. आणि मोदींनी त्याच्यावरती अपेक्षेप्रमाणे थेट विधान सुद्धा केलेलं आहे आणि समोरच्या बहुसंख्य हिंदू असलेल्या प्रेक्षकांसमोर म्हटलेलं आहे की बघा इंडिया आघाडी काय करू पाहते. या घटना यासाठी चर्चेला घ्यायच्या असतात की कशा प्रकारे राजकारण होऊ शकतं, कशा कशाचं राजकारण होऊ शकतं आणि राजकारण त्या गोष्टीमुळे कसं बदलू शकतं, याच्यावरती आपण तर चर्चा करतोय, मात्र इंडिया आघाडी अशा गोष्टींवर चर्चा करणार का, मार्ग काढणार आहे का, कशा प्रकारे आता याला डिफेंड केलं जाईल हे मात्र येत्या काही दिवसात बघावं लागेल. पण वोट जिहादचा मुद्दा इतक्या लवकर संपणारा नाही हे मात्र नक्की.
हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. तुमचं मत काय आहे या अशा vote jihad वगैरे शब्दांबाबतीत? तुम्हाला वाटतं का चूक झाली मारिया आलम यांच्याकडून? तुम्हाला वाटतं का की याच्याबद्दल आता इंडिया आघाडीने उत्तर द्यावं? तुम्हाला असं वाटतं का की भाजप ज्या प्रकारे याला प्रतिसाद देते त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आपण कोणत्याही बाजूचे असाल, तुमच्या कमेंट्सचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्स करू शकता. या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. Pudhari News फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर आहे. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि ट्विटरवर ॲक्टिव्ह असतो. मला कृपया फॉलो करा, म्हणजे संपर्कात राहता येईल आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा charcha tar honarach यूट्यूबवर आणि pudhari news तुमच्या टीव्हीवर.